वर्षा बालाजी हाटकर बोलतो, तामशाहून. माझ्या घरात पाणी गेलेलं आहे. सगळे गहू, ज्वारी, डाळी दुळी, गॅस फीस सगळं भिजले. असे डाळी सगळे असे हे गहू सगळे माझ्या घरानं पाणी झालं. आज आम्ही खावा काय, चहा सुद्धा पिली नाही. सकाळपासून पाणी उपसायलं तर पाणी सुद्धा निघणं झालं. जायला कोठच नाही. ग्रामपंचायतचे सरपंच काय करणार झाले, मेंबर काय करणार झाले. आम्ही गेलं की म्हणाले तुम्ही काय की घर उचला, काय की करा. आम्ही काही केलं तर काहीच होईना झालं. आमच्या घरानं पाणी खूप आहे.
कोण करणार म्हणा हे?
काय मागणी शासनाकडे?
शासनाकडे काही मागणी नाही. आम्हाला नाली करून द्यावा, आम्हाला रोड करून द्यावा, आमची सुविधा करा. आज 50 आता जे नुकसान झाली ते सगळे आमची भरपाई करून द्यावं शासनाने.
हे जवळ धरा.
नमस्कार, माझं नाव संजीवनी गोविंद वाघमारे. मी वार्ड क्रमांक 5 मध्ये राहत आहे. आज तामशामध्ये सकाळी 5 वाजल्यापासून एवढं पाणी झालेलं आहे की भरपूर प्रमाणात बाजूच्या फ्लॅटिंग मधलं पण पाणी इकडंच येत आहे. वरच्या बसस्टँडचं पण पाणी वार्ड क्रमांक 5 मध्ये आलेलं आहे. सगळ्यांच्या घरामध्ये आज पाणी गेलेलं आहे. सर्व अन्न धान्य सगळं भिजून गेलेलं आहे आणि आज मुलांना शाळेत 15 ऑगस्टला जायसाठी त्यांचे गणवेश सुद्धा भिजून गेलेले आहेत. त्यांनी आज काय घालावं आणि कसं झेंडावंदनला जावे, हे माझं शासनाकडे नम्रतेने विनंती आहे की आमचे जे जे नुकसान झालेलं आहे ते त्यांनी भरपाई करून द्यावे. आणि घरकुल बांधायला आज आमच्या जवळ तेवढं बजेट आहे का? 1 लाखामध्ये आमचं घरकुल बांधणं होते का? नाही नाही म्हणलं तरी किती फूट इंच तुम्हाला उचलायचं हे ते माहित आहे. हा, एवढ्यामध्ये आम्ही घरकुल कसं बांधणार? पोटाला खावा की घरकुल बांधा? आणि आता आमच्या घरामध्ये एवढं पाणी गेलेलं आहे, आम्ही काय खावा? आणि आम्हाला म्हणाले की तुम्ही तलाठी येऊस तर थांबा. आम्ही तलाठी येऊपर्यंत वाहून जावा का? हे आमचं सांगणं आहे. आता काय बोला आम्ही याच्या पुढे सांगा. फक्त मतदानालाच यायचं का? आमच्या गल्लीमध्ये एरी यायचं नाही का? हा, मग यायना येऊ बी नाही, मतदानही मागायला येऊ नाही. त्यांना जर होत नसेल ना तर यायना यायचंच नाही इकडे. मोठ्याच्या काय की घराकडे पाणी झाडणं झालेत आणि गरीबाच्या घरामध्ये पाणी झाडायलेत. आज दोन्हीकडे नाल्या करायच्यात, आज एक एकूणच गरीबाच्या इकडून नाली केली. गरीबाला काय नाही का? हा? सगळ्या वार्डाचं पाणी आज वार्ड क्रमांक 5 मध्ये आलेलं आहे. आम्ही रात्रभर झालं आज बाजावर बसून आहे. आमच्या लेकरायचं काय करा? आम्ही उपाशीच राहा का? हा, कुठं जा आम्ही?
विनंती तुम्हाला, 83ला मोठ्या तामशाच्या भयंकर पूर आला होता, त्यावर पाणी आलं नाही इथं. या पठाण नावाच्या माणसाने रोड केला, पाण्याचं पाणी इकडे वळून टाकलं, पुरं पाणी इकडे येऊन झाटून केलंय आणि गरीबाचे घर उद्ध्वस्त करून टाकला आज. आणि पाण्या घरामध्ये पाणी, दारामध्ये पाणी, काही जेवण नाही, चहा नाही, पाणी नाही, तळतळायला येतं लोकांची. मी तामशाचं वतनदार व विश्वनाथ टोडर. आणि आता मी चमत्कार पाहिलो, मी हैराण व्हायलो साहेब. एवढं बोलून.
बोला.
हा साहेब, आमची परिस्थिती येऊन पहा कसं पाणी झालं आमच्या घरादारानं. सारे लेकरं बाळ उपाशी आहात. आज 15 ऑगस्टाचे लेकरं जात येतं भिजून चूप झाले. घरामध्ये लेकरं बसून आहात. सगळा पसारा वाहून गेला आमचा. आमची गरम भराय परिस्थिती अशीच आहे. आम्ही मातंग माणूस हो, आम्ही गरीब आता जागे धरले तर आमची काहीतरी व्यवस्था केली नाही. आमच्या सगळ्या घरादारं भरले. आमचे 400-500 घर आहेत का कमी घर नाही येत. आमचे लुगडे गेले, आमचे सगळे लेकरा बाळाचं आतरण पांघरण गेलं, बाजार सुद्धा गेल्या. आम्ही 5 वाजले तसं परेशान आहोत. अजून लेकराच्या तोंडात पाणी नाही की चहा नाही आमच्या तोंडामध्ये. आम्ही कुठं भीक मागायचो? तुम्ही भीक वाढाना झाली आम्हाला. मागलं तर दूर दूर पळाले, दुसरे कुत्रे जगवायले आम्ही. आम्ही काय खाऊ सांगा? तुमच्या मार्फतीनं आम्ही गरीब लोक, मातंग समाज, बुद्ध समाज, वडार समाज, सगळे आम्ही तुमच्या पायरीला येणार, खाणार आम्ही. आम्हाला काय देणगी दिली तुम्ही? आता बरोबर देणगी दिली पाहिजे आम्हाला आमच्या घरा पाहुणच्याने. तर पर्याय नाही तर तुमचा लय मोठा मोर्चा काढणार आम्ही.
नाही, आता ग्रामपंचायत.
हा?
कसं आहे, हे पूर्वीच हे खडला गल्ली म्हणून या गावाचं नाव म्हणजे या गल्लीचं नाव पडलेलं आहे आणि प्रत्येक घरे खडल्यातच आहेत. पण आजच्या अतिवृष्टीमुळं खरोखरच यांच्या घरात पावसाचं पाणी गेल्यामुळं त्यांचं खूप काही नुकसान झालेलं आहे. सध्या आता मी आणि तलाठी साहेब सोबत आहोत, सर्वे करत आहोत. सर्वे करून पंचनामे करून शासनाचा अहवाल पाठवून देतो. आम्ही एवढं करू शकतो आणि यांची कशी म्हणजे पाणी निचरा होईल याची एक व्यवस्था करण्याचा आम्ही प्रयत्न करू. शासनाकडे कळून काय उपलब्धता करता येईल तेवढी करून आम्ही शासनास याच्या निदर्शनास आणून देतो. नाही सर, आम्ही आता सकाळी ध्वजारोहण केल्या केल्या पहिले इकडेच येऊन यांचीच चौकशी करून यांचीच पंचनामे करण्यासाठी संबंधित या गल्लीमध्ये येऊन यांना प्रत्यक्ष प्रत्येक घरी जाऊन भेटी देऊन यांची काय समस्येचे निराकरण करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करू सर आणि शासनास यांचा अहवाल पाठवून देतो.